रमा तिच्या भावजाईला म्हणाली, मेघा, तुझे दागिने मला माझ्या नंदेच्या लग्नात घालण्यासाठी दे. तिचं लग्न झालं की तुझे दागिने मी तुला परत देईन. हे ऐकून मेघा म्हणाली, ताई, अजिबात नाही, मी माझे दागिने काही झालं तरी तुम्हाला घालायला देणार नाही. मेघाचा नकार ऐकून रमा रागात तळमळून उठली आणि म्हणाली, मेघा, तुझी एवढी हिंमत की तू मला दागिने द्यायला नकार दिलास, आता तुझी खैर नाही. असं म्हणत रमा तिच्या आईला सविताताईंना आवाज देत म्हणाली, आई, जरा बाहेर तरी ये, तुझी सून मला उलट उत्तर देत आहे. मी तिला खूप प्रेमाने म्हणाले की मेघा, तुझे दागिने मला माझ्या नंदेच्या लग्नात घालायला दे, तर तिनं मला सरळ तोंडावर नकार दिला. मुलीचं बोलणं ऐकून खोलीत येत तिची सासू सुनेला म्हणाली, अगं मेघा, तुझे दागिने तुझ्या नंदेला दे. तुझे दागिने ती काही खाऊन टाकणार आहे का? ती बोलत आहे ना की लग्न झाल्यानंतर परत देईन. अगं भावजया कशासाठी असतात? तुम्ही दोघी एकमेकींच्या उपयोगी पडणार नाहीत तर कसे होणार? मेघा म्हणाली, नाही आई, मी माझे दागिने अजिबात देणार नाही. आणि तसंही ते दागिने तुम्ही मला घातलेले नाहीत आणि नाही माझ्या नवऱ्याने. ते दागिने तर माझ्या आईने खूप प्रेमाने माझ्यासाठी बनवले आहेत. ते माझं स्त्रीधन आहे, माझ्या माहेरची आठवण आहे. मी नाही देणार. तुम्ही माझ्यावर दागिने द्यायला जबरदस्ती पण करू शकत नाही. मेघाचं बोलणं ऐकून तिची सासू रागाने लाल झाली आणि म्हणाली, मेघा, तू हे ठीक करत नाहीस. कुठली भावजाई तिच्या मोठ्या नंदेला असा नकार देते का? तिने तुझे दागिने घातले म्हणून तुझ्या दागिन्यांचं वजन कमी होणार तर नाही ना? मेघा म्हणाली, आई, गोष्ट वजनाची किंवा किमतीची नाही, तर गोष्ट ताईंच्या स्वभावाची आहे. ताईंनी आजपर्यंत माझी कुठलीच घेतलेली वस्तू मला परत दिलेली नाही. हे ऐकून रमा चिडून रागात म्हणाली, काय गं मेघा, खोटं बोलू नकोस. तू मला तुझी कुठली वस्तू आजपर्यंत दिली आहेस का? आणि तुझी कुठली वस्तू मी माझ्याजवळ घे ठेवून घेतली आहे? नंदेचं बोलणं ऐकून मेघा हसत म्हणाली, वा ताई, किती छान बोलला आहात तुम्ही. तुम्ही आजपर्यंत माझ्याकडून काहीच घेतलं नाही का? माझ्या लग्नातली साडी ती तर तुमच्या लक्षात असेल ना? लग्नाच्या दिवशी नेसून या घरात आले होते आणि ती साडी काढून बेडवर ठेवली नाही तोपर्यंत तुम्ही ती साडी हे बोलून घेतलीत की माझ्या धीराचं लग्न आहे आणि त्याच्या लग्नात मी हीच साडी नेसणार आहे. लग्न झालं की तुम्हाला परत देते. आज तुमच्या धीराच्या लग्नाला चार वर्ष झाली, ती साडी तुम्ही मला अजून परत दिली नाही. मेघाचं बोलणं ऐकून रमा दचकली आणि म्हणाली, मेघा, तुझी साडी तुला परत देण्यासाठी मी बेडवर काढून ठेवली होती, पण घाई गडबडीत घरीच विसरून आले. परत जेव्हा येईन तेव्हा येताना घेऊन येईन.
मेघा म्हणाली, ताई ही कारणं दुसऱ्या कोणाला तरी सांगा. ताई, मागच्या चार वर्षापासून तुम्ही हेच कारण सांगत आहात की बेडवर काढून ठेवली होती, येताना आणायची विसरली. ताई, तुम्ही असं सा कसं सारखं विसरत असता? मी तर तुम्ही तुमच्या घरातून निघेपर्यंत तुम्हाला आठवण करून देत असते की ताई येताना माझी साडी तेवढी घेऊन या. तुम्ही सरळ का सांगत नाही की ती साडी तुम्हाला मला परत द्यायचीच नाही? तुमच्या मनात खोट आहे आणि तसंही इथून तुमच्या घरी जाताना कुठलीच गोष्ट घेऊन जायची तुम्ही अजिबात विसरत नाहीत. एका दिवस तो आम्ही तुम्हाला द्यायची विसरलो तर तुम्ही ते आम्हाला आठवण करून देता आणि घेऊन जाता. जाताना प्रत्येक वस्तू बॅगेत तपासून बघता की घ्यायची विसरला तर नाही ना? आणि सासरहून इकडे येताना तुमची ती नजर कुठे गायब होऊन जाते काय माहीत. मेघाचं बोलणं ऐकून दोघी मायालेकी शांत झाल्या. खरं तर रमाला खूप वाईट सवय होती. मेघा जेव्हापासून या घरात लग्न करून आली होती तेव्हापासून तिच्या प्रत्येक गोष्टीवर रमा ती वस्तू स्वतःची असल्यासारखी समजत होती. तिला मेघाची एखादी गोष्ट आवडली की ती लगेच घेऊन जायची. हे पण बघत नसायची की वस्तू महाग आहे की स्वस्तातली, ती तिला हवीच असायची. तिच्या नजरेत पडली म्हणजे ती गोष्ट तिचीच झाली. त्यामुळे मेघाने लग्नात नेसलेली तिची साडी सासरे आल्यावर काढून ठेवली. ती साडी रमाला एवढी आवडली की ती खराब झालेली, घामाने वास मारत असलेली साडी रमाने तिच्या बॅगेत गुंडाळून ठेवली आणि म्हणाली, मला माझ्या धीराच्या लग्नात नेसायची आहे. अशा कितीतरी वस्तू, मग ती साडी असो, कपडे असो किंवा मेकअपचे सामान किंवा चप्पल, त्या तिने मेघाला परत दिल्याच नव्हत्या. कुठलीच चांगली गोष्ट रमाने मेघाजवळ ठेवली नव्हती. जेव्हा ही गोष्ट मेघाने तिच्या सासूला सांगितली तर तिची सासू उलट तिलाच गप्प बसवत म्हणाली, काय ग मेघा, छोट्या मोठ्या सामानासाठी गरीब असल्यासारखी मन दाखवत आहेस. तुझ्या नंदेने एक पर्स घेतली तर रडत असतेस, तुझी एखादी चप्पल घेतली तरी रडत असतेस. मेघा, तुझं मन थोडं मोठं कर, ती तुझी नणंद आहे. प्रत्येक वेळी तिला हेच ऐकून घ्यायला लागायचं की तुझं मन थोडं मोठं कर. याचाच फायदा तिची नणंद उचलत असायची आणि तिची प्रत्येक वस्तू तिच्या घरी घेऊन जायची. आज पण तसेच रमाला मेघाचे दागिने हवे होते तिच्या नंदेच्या लग्नात घालण्यासाठी. पण एवढ्या वर्षात मेघाला रमाचा स्वभाव चांगलाच माहीत झाला होता. त्यामुळे तिने तिचे दागिने द्यायला स्पष्ट नकार दिला, ज्यामुळे घरात महाभारत उभे राहिले. संध्याकाळी जेव्हा तिचा नवरा रवी घरी आला तेव्हा मेघाने आज घरात घडलेली सगळी हकीकत सांगितली आणि म्हणाली, अहो ही काय पद्धत झाली? माझं मन करत नसेल का माझ्या गोष्टी वापरायची? माझी इच्छा होत नसेल का त्या घालायची? रमाताई माझ्या सगळ्या गोष्टींवर कब्जा करून बसलेले असतात आणि आई त्यांच्या होला हो देत माझ्यावरच दबाव घालत असतात की मी माझ्या सगळ्या वस्तू उचलून ताईंना द्याव्यात.
त्यांना जे काही पाहिजे ते काही न बोलता देऊन टाकावं. आज सकाळपासून दोघी मायालेकी माझ्याशी तोंड फुगवून बसले आहेत. सकाळपासूनच घरात कोणीही जेवलं नाही. हे सगळं नाटक यासाठी चालू आहे कारण रमाताईंना माझे दागिने हवे आहेत. रवी, तुम्हीच सांगा, आजपर्यंत रमाताई माझ्या घेऊन गेलेल्या कुठल्याच वस्तू मला परत दिल्या आहेत का, जे मी आज त्यांना माझे दागिने उचलून देऊ? दागिने काही छोटी मोठी वस्तू नाही, ते माझ्या आईने मला दिलेले दागिने आहेत. असं म्हणत मेघा नवऱ्याजवळ रडायला लागली. तसा रवी तिची समजूत काढून तिला शांत करत म्हणाला, मेघा, तू रडू नकोस, तुला काहीच करायची गरज नाही, मी आईशी या विषयावर बोलतो. असं म्हणत रवी त्याच्या आईच्या खोलीत गेला. तिथे त्याच्या आई आणि बहीण तोंड फुगवून बसल्या होत्या. रवीला बघून त्याच्या बहिणीने रमाने नजर फिरवली. रवी त्याच्या आईच्या बाजूला जाऊन बसला आणि म्हणाला, आई, घरात हे सगळं काय चालू आहे? मी ऐकलंय की आज घरात कोणीच जेवलं नाही का गं? त्याची आई म्हणाली, काय जेवायचं बाळा, घशातून घास खाली उतरतच नाही. तुझ्या बायकोला समजावून सांग, तिला तर कुणाशी कसं बोलावं हे पण कळत नाही. मला उलट उत्तर देत असते, माझ्या तोंडाला तोंड देत असते, माझं बोलणं ऐकतच नाही. हा दिवस बघण्यासाठीच मी तुला जन्म दिला होता, लहानाचा मोठा केला होता की सून आल्यावर माझ्या डोक्यावर बसून मिरे वाटेल, माझा सगळ्यांच्या समोर पान उतारा करेल. सासूची आणि नंदेची इज्जत करायला येतच नाही तिला. हे ऐकून रवी म्हणाला, आई, असं मेघा तुला काय बोलली? त्याची आई म्हणाली, काय सांगू रवी तुला, हे हे विचार काय काय नाही बोलली ती मला. गोष्ट फक्त एवढीच होती की रमा खूप प्रेमाने म्हणाली की मेघा, तुझे दागिने मला माझ्या नंदेच्या लग्नात घालण्यापुरते दे, लग्न झाल्यानंतर परत देते. यावरून तिने एवढं सुनावलं एवढं सुनावलं की काय सांगू तुला. तिच्या बोलण्याचा विचार करून करून माझं डोकं फुटायची वेळ आली आहे. आणि ही बिचारी तुझी बहीण कधीपासून रडत बसली आहे. आता तूच सांग, नंदेच्या जवळ दागिने आहेत म्हणून काय झालं? तिची भावजाई तिला तिचे दागिने काही वेळापुरते घालायला देऊ शकत नाही का? आईचं बोलणं ऐकून रवी त्याच्या बहिणीकडे बघायला लागला, जी डोळ्यात पाणी घेऊन तोंड फुगवून बसली होती. रवी म्हणाला, आई, आजपर्यंत असं कधी झालं आहे की ताईने कुठली गोष्ट मागितली आहे आणि तिला ती मेघाने दिली नाही? रमाताई तर तिची प्रत्येक गोष्ट घेऊन जात असते. त्याची आई म्हणाली, हो रवी, मग आज असं काय झालं की दागिने द्यायला तयार नाही? रवी म्हणाला, आई, त्याचं काय झालं, आता मेघाला ताईचा स्वभाव चांगलाच कळाला आहे. ताई प्रत्येक वेळी तिची वस्तू हे म्हणून घेऊन जाते की परत देईन, पण आजपर्यंत तिने तिची कुठलीच घेतलेली वस्तू परत दिली नाही. तू सांग, मी बरोबर बोलत आहे ना?
मुलाचं बोलणं ऐकून त्याच्या आईचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. रमा पण रडायचं बंद करून भावाच्या तोंडाकडे बघायला लागली आणि म्हणाली, आई राहू दे गं, तू पण कुणाशी बोलत आहेस? हा तर त्याच्या बायकोची बाजू घेऊन आपल्यासोबत भांडायला आला आहे. रवी म्हणाला, ताई मी भांडत नाही. आणि खरं सांगू ताई, तू कुठल्या हक्काने मेघाकडे तिचे दागिने मागत आहेस? ते दागिने मेघाला आपल्या आई बापाने दिले नाहीत, तर ते दागिने तिला तिच्या आईने घेतलेले आहेत. मग त्यावर दुसऱ्या कोणी नजर ठेवायला नाही पाहिजे. त्याचं बोलणं ऐकून त्याची आई म्हणाली, वा रवी, दाखवलीस ना तू तुझी लायकी, आलास ना बायकोची बाजू घेऊन आमच्याशी भांडायला. रवी म्हणाला, नाही आई, मी बायकोची बाजू घेऊन नाही तर सत्याची बाजू घेऊन बोलत आहे. मेघाच काय, पण मी स्वतः पण ते दागिने रमाताईला कधीच देऊ देणार नाही, कारण ताई खूप लालची आहे. आजपर्यंत जेवढं पण सामान परत आणून द्यायच्या नावावर घेऊन गेली आहे त्यातली एकही वस्तू तिने परत आणून दिली नाही. आई, मेघा पण माणूस आहे. तिच्या लग्नाला आत्ता चार वर्ष झाले आहेत. तिला तिच्या गोष्टी घालण्याची इच्छा होत नसेल का? तिला नटून थटून राहावं वाटत नसेल का? तिला चांगल्या वस्तू स्वतःजवळ ठेवायची इच्छा होत नसेल का? तिने तिच्या सगळ्या छान वस्तू रमाताईला द्यायला पाहिजेत का? आई, आपण ताईचं लग्न एका मोठ्या श्रीमंत घरात लावून दिलं आहे. तिथे कुठल्याच गोष्टीची कमी नाही. तिचा नवरा चांगला कमवत आहे. ती कुठल्या गरीब घरात राहत नाही जी प्रत्येक गोष्ट मागण्यासाठी तोंड वर करून माहेरी येत असते. आई तू पण ऐक, माझं बोलणं तुला चांगलं वाटू किंवा वाईट. आई, तू किती गोष्टी आमच्यापासून लपून ताईला देत असतेस. तुला काय वाटलं की आम्हाला याबद्दल काहीच कळत नाही का? पण आई, याबद्दल मी तुला कधी काही बोलत नाही. तुझी इच्छा, ताई तुझी मुलगी आहे. तू पण तुझ्या मुलीसाठी तेच करतेस जी जगातली प्रत्येक आई करत असते. मुलापासून आणि सुनेपासून लपून तू तिला कितीतरी गोष्टी देत असतेस. यात चुकीचं किंवा वाईट असं काहीच नाही. पण आई, तुझ्याजवळ दागिने, पैसे आहेत, ते तुझ्या मुलीला सगळे दे. आम्हाला त्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. मी किंवा मेघाने तुला कधी तुझी कुठली गोष्ट मागितली आहे का? नाही ना? पण आई, दुसऱ्या कोणाचे तरी दागिने? आई, हा कुठला न्याय आहे? कुणाचे सौभाग्याचे दागिने काढून दुसऱ्या कोणाला तरी द्यायचे, हे तुला योग्य वाटतं का? पहिल्यांदा मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई गप्प झाली. जेव्हा आई काहीच बोलत नाही मग रमा तरी काय बोलणार? ती पण खाली मान घालून गप्प बसली. रमा बिचारी होऊन उदास होऊन हळू आवाजात आईला म्हणाली, आई जाऊ दे, उगाच रवीसोबत वाद घालू नकोस. मी खोटे दागिने घालते नंदेच्या लग्नात. रमाचे हे नाटक पण रवीच्या लक्षात आलं. तो हसत म्हणाला, अरे वा ताई, आता तू बरोबर बोलत आहेस. माणसाने जेवढं अंथरूण आहे ना तेवढेच पाय पसरावेत. ताई, तू बोलत असशील तर खोटे दागिने मी तुला विकत घेऊन देतो. भावाचं बोलणं ऐकून रमा मनातल्या मनात जळून राख झाली, पण जबरदस्ती चेहऱ्यावर खोटं हसू आणून म्हणाली, नको रवी, मी स्वतः विकत आणते. रवीला हे चांगलंच माहीत होतं की तिच्या मनात आलं ना तर ती त्याच्या डोक्यावरचे केस उपटायला पण कमी करणार नाही.